नेहमीची तीच मुगाचीभाजी खाऊन कंटाळा आला असेल तर ह्या पद्धतीने आपण मुगांची भाजी बनवून पाहणार आहोत. अगदी कळणार सुद्धा नाही की आपण मुगाचीभाजी खाल्ली आहे. नमस्कार, मी सुवर्णा गायकर, चार चौघी किचनमध्ये स्वागत. आज आपण मुगाचीभाजी पाहणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी पाहणार आहोत. त्यासाठी इथे मोड आलेले मूग घेतलेले आहेत, टोमॅटो, कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची, अद्रक, बारीक चिरून घेतलेला कांदा, सुक्या भाजलेला खोबऱ्याचं कूट, आगरी मसाला, हळद, धने पावडर, गरम मसाला, मीठ, कसुरी मेथी, कढीपत्ता, ठेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या, जिरं आणि हिंग. आता आपण मूग हे बारीक करून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मूग घालणार आहोत. त्यानंतर अद्रक, हिरवी मिरची आणि लसणाच्या पाकळ्या हे मिक्सरमध्ये पाणी न घालता बारीक वाटून घ्यायचं आहे. मस्त असं बारीक वाटून झालेलं आहे. यामध्ये थोडंही पाणी नाही घातलेलं आपण. छान बारीक वाटून झालेलं आहे. आता आपण ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, टोमॅटो आणि सुकं भाजलेलं खोबरं हे बारीक करून घेणार आहोत त्याची पेस्ट. आता मुगाच्या पेस्टमध्ये आपण चवीनुसार मीठ आणि एक पळी तेल घालून हे छान मिक्स करून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये तेल घातल्यामुळे छान हलके आणि अगदी मऊ होतात गोळे याचे. छान असं मिक्स करून झालेलं आहे. कढईमध्ये पाणी ठेवून त्यावर आपण वाफोली ठेवायचे आणि जे आपण मूग वाटून घेतलेले आहेत त्याचे छोटे छोटे गोळे करून याच्यावर ठेवायचे या पद्धतीने. आपल्याला कितपत छोटे किंवा मोठे ठेवायचे त्याप्रमाणे आपण गोळे करून ठेवायचे. सर्व गोळे करून झालेले आहेत. आता आपण यावर झाकण ठेवून दहा मिनिटं वाफवून घेणार आहोत. दहा मिनिटांनंतर झाकण काढून पाहणार आहोत आपण हे.
मस्त असे आपले गोळे शिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता गोळे शिजलेले आहेत, आता हे आपण काढून घेऊया एका प्लेटीत आणि फोडणीची तयारी करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये कढीपत्ता, जिरं आणि ठेचून घेतलेले लसणाच्या पाकळ्या आणि हिंग यांची फोडणी देणार आहोत. लसणाचा थोडा कलर चेंज झाला की त्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा घालून छान परतून घेणार आहोत. कांदा छान गुलाबी होईस तोपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. कांदा छान शिजलेला आहे. त्यामध्ये आता आपण हळद, आगरी मसाला, गरम मसाला, धने पावडर हे घालून आपण हलकंसं परतून घेणार आहोत. त्यानंतर तयार करून घेतलेली आपण टोमॅटोची पेस्ट ही घालून छान परतून घेणार आहोत. छान तेल सुटेपर्यंत आपण ही परतून घेणार आहोत. वाटण छान शिजलेलं आहे. आता यामध्ये आपण पाणी आपल्या आवडीनुसार घालणार आहोत. आपल्याला जेवढं पाणी पाहिजे भाजीमध्ये तेवढं घेणार आहोत. आपली भाजी कमी असेल तर पाणी कमी घालायचे, जास्त असेल तर जास्त घालायचे. आणि छान उकळी आली की त्यामध्ये आपण हे गोळे शिजवून घेतलेले, वाफवून घेतलेले आहेत ते घालणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. मीठ आपण आधी घातलेलं आहे त्यामुळे थोडं कमीच घालणार आहोत. आणि कसुरी मेथी घालून छान उकळी येऊन देणार आहोत आणि यावर झाकण ठेवून तीन ते चार मिनिटं छान शिजू देणार आहोत बारीक गॅसवर. तीन ते चार मिनिटांनंतर आपण झाकण काढून पाहणार आहोत. मस्त अशी आपल्या अख्ख्या मुगांची भाजी झालेली आहे. आणि नेहमीची तीच तीच मुगाचीभाजी खाऊन कंटाळला असेल तर ह्या पद्धतीने तुम्ही एकदा मुगाचीभाजी बनवून पहा. मुलांना किंवा मोठ्यांना कळणार सुद्धा नाही की आपण मुगाचीभाजी खाल्लेली आहे. त्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर घालून मस्त अशी आपली मुगांची भाजी तयार आहे. तुम्ही सुद्धा ही मुगाचीभाजी घरी बनवून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.